नमस्कार. कवितार्थसाठी या माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. पहिली कविता आहे धर्म. धर्म माझा चंदनाचा, धर्म माझा चंदनाचा, सुगंधित जीवनाचा. धर्म माझा चंदनाचा, सुगंधित जीवनाचा, झिजणेच श्वास झाले मंत्रधुंद पावनाचा. झिजणेच श्वास झाले मंत्रधुंद पावनाचा. निष्पक्ष जगणे माझे, निष्पक्ष जगणे माझे, मीन राम रावणाचा. निष्पक्ष जगणे माझे, मीन राम रावणाचा. अधिक्षेप नाही केला, अधिक्षेप नाही केला कुणाच्याच भावनांचा. धर्म माझा चंदनाचा, सुगंधित जीवनाचा, झिजणेच श्वास झाले मंत्रधुंद पावनाचा. सौदा कशा करावा मी, सौदा कशा करावा मी कुणाच्या त्या यातनांचा. सौदा कशा करावा मी कुणाच्या त्या यातनांचा. आलेख हा लख माझ्या मांडतो मी वेदनांचा. आलेख हा लख माझ्या मांडतो मी वेदनांचा. धर्म माझा चंदनाचा, सुगंधित जीवनाचा, झिजणेच श्वास झाले मंत्रधुंद पावनाचा. धर्म माझा चंदनाचा, सुगंधित जीवनाचा. दुसरी कविता आहे धुंदी. वेगळीच होती धुंदी, वेगळीच होती धुंदी, माझ्यावर माझी बंदी. वेगळीच होती धुंदी, माझ्यावर माझी बंदी. मी अडकू कसा कुठेही, मी पाखरू मुक्त छंदी. मी अडकू कसा कुठेही, मी पाखरू मुक्त छंदी. वेगळीच होती धुंदी, माझ्यावर माझी बंदी. माझीच स्वप्ने सुंदर, माझीच स्वप्ने सुंदर, त्या विश्वाला मी बंदी. माझीच स्वप्ने सुंदर, त्या विश्वाला मी बंदी. या माझ्या माणुसकीला ती नाही कधीच मंदी. या माझ्या माणुसकीला ती नाही कधीच मंदी. वेगळीच होती धुंदी, माझ्यावर माझी बंदी. मी अडकू कसा कुठेही, मी पाखरू मुक्त छंदी. मी त्यांना कशा विचारू, मी त्यांना कशा विचारू, कुठून ती येते चंदी. मी त्यांना कशा विचारू, कुठून ती येते चंदी. जगणे स्वतंत्र माझे, पण नाही छंदी बंदी. जगणे स्वतंत्र माझे, पण नाही छंदी फंदी. वेगळीच होती धुंदी, माझ्यावर माझी बंदी. मी अडकू कसा कुठेही, मी पाखरू मुक्त छंदी. मी पाखरू मुक्त छंदी. धन्यवाद.